जपानमध्ये ट्विटर किलर म्हणून प्रसिद्ध झालेला व दोन हजार सतरामध्ये हत्याची मालिका सुरू करणारा ताकाहिरो शिरायशी याला सरतेशेवटी जपानमध्ये मृत्यूदंड म्हणजे फासावर लटकवण्यात आले. त्याने केलेल्या हत्येमध्ये एकूण आठ स्त्रियांचा व एक पुरुषांचा समावेश होता. यामध्ये सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे या सर्वांनी कधी ना कधी आपल्या सोशल मीडियाद्वारे आत्महत्या करण्याचा विचार प्रकट केला होता. नेमका याचाच फायदा घेऊन ताकाहिरोने यांच्याशी संपर्क साधला व त्यांच्या आत्महत्या करण्याच्या विचाराला मदत करण्याच्या नावाखाली त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची हत्या केली. जपान आजही अशा विकसित देशापैकी एक आहे जिथे मृत्यूदंड कायम ठेवण्यात आलेला आहे. परंतु या घटनेतून आपल्याला शिकायला मिळतं की अनेक वेळा आपण विचार न करता आपला भावनात्मक पोस्ट सोशल मीडियावर करतो, नेमका याचाच कोणी ना कोणी फायदा घेऊन आपल्या जीवनाला बर्बाद करून टाकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, सोशल मीडियावर काही पोस्ट करण्यापूर्वी चार वेळा विचार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.